नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. प्रभाग क्रमांक 2 मध्ये असलेल्या भगवती नगर येथे शहीद भगतसिंग मित्र मंडळाजवळ आज रस्ता कामाचे भूमिपूजन आमदार पत्नी अल्फा अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस डॉक्टर सुशील महाजन, अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे, अमोल मोरे, युवराज बोरसे, सुबोध पाटील, विक्की सोनार, शिवा मराठे यांच्यासह परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या रस्त्या कामाचा पाठपुरावा सातत्याने कल्पेश थोरात यांनी शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे केला होता. त्यामुळेच या रस्त्या कामाला आज सुरुवात करण्यात आली.
हाँ, भैया साहब के आने के बाद में बहुत ज्यादा डेवलपमेंट हुआ, ये तो आप मानते हैं ना? दादा, ताई ताई, मी तुम्हालाच विचारलं होतं, सर्वांना विचारलं कोणाची काय काय समस्या. एक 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 बोलेंगे तो सबका सुनेंगे, एक साथ में बोलेंगे तो ना तुमको समझ आएगा ना मेरे को समझ आएगा, है ना? तो एक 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 जो भी समस्या है, एक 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 बोलेंगे तो मेरे को समझ में आएगा. अभी जैसे इन्होंने रोड का, बस सुन जा बेटा, अभी एक एक जो रोड का बोला है, तुम अर्ज लिख के दो, निवेदन लिख कर दो, सबकी साइन वगैरह लेकर आमदार कार्यालय पे होएगा. अभी निवडणूक आएंगे, उसके बाद में फिर उसका देखा जाएगा, क्योंकि अभी तो उसके पहले नहीं होएगा ना. अभी एक बार आप लोग निवेदन लिख के देंगे मेरे को, उसके बाद में ऑफिस पे आओ. कल्पेश भैया, आप इनको लेकर आओ. संजू भैया, उभं राहायचं आहे ना? मग ज्यांना उभं राहायचंय ते सर्व काम करणार आहे. हा, ज्यांना उभं राहायचंय ते काम करणार आहे. हाय की नाही? बरोबर आहे का नाही? हा, आता घंटा गाडी लाईटच्या विषय झालेले. ताई, एक मिनिट, लाईटच्या विषय झालेले आहे. सोमवार को लाईट आ जाएगा. भैया, उसका फोन नंबर वगैरह क्या है, वो सब दो. हा, घंटा गाडी. ताई, तुमचा घंटा गाडीचा विषय?
4-4 दिवसात एकदा येते.
असं.
मग सगळी घाण साचून जाते.
हा हा नाही, आता कुठे राहता तुम्ही?
कुठे टाकायची? गेले तर लोक बोलतात.
इकडेच राहतात ना? हा, ठीक आहे. अमोल भैया, आणखी दुसरं?
आमच्या इकडे पोलचं पण नाही, पोलच नाहीये.
पोलच नाही.
हो.
ठीक आहे. आणखी?
खूप अंधार असतो तिथे.
अथर्व, यांची सगळं समस्या लिहिली बाबा तुम. एक तो सबसे यहाँ इनका रोड का तो ताई तुम अर्ज लिख कर देंगे नहीं सही? अभी बोलेंगे हाथ हाथ मंजूर होएगा, वैसा नहीं होएगा, टाइम लगेगा उसको. अभी पोल का हो जाएगा, लाइट का हो जाएगा, घंटा गाड़ी का हो जाएगा. अच्छा, उसके बाद में और क्या समस्या है?
गटार पण आहे ना, ती बरीचशी तुटलेली.
असं.
अर्थ केंद्राला पण 20 लाख रुपये भैयांनी मंजूर करून दिले. सदाशिवनगर कॉलनीमध्ये 35 लाखाचा रस्ता मी केला आहे. गुगेनगरमध्ये मी पाईपलाईन टाकली. आता आता हा रस्ता पण आपणच मंजूर करून आणला आहे. आणि भोई सोसायटी, आनंदनगर भोई सोसायटी जे मंदिर आहे त्याच्या मागं पण 30 लाखाचा रस्ता मंजूर आहे, त्याचं पण उद्घाटन लवकरच होणार आहे. तर भरपूर अशा आमदारकीच्या पहिले भैयांनी जे या या भागात समस्या होत्या त्या पूर्णपणे दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि करत राहणार आहे. पण आपण जोपर्यंत भैयांना सांगत नाही की आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, तोपर्यंत भैया पण त्या गोष्टीला समाधान करू शकत नाही. आणि बाबींच्या याच्याने मी तुम्हाला म्हणतो की हे पाईपलाईनचं जे काम तुम्ही सांगता पाण्याचं, हे 2 दिवसात या पूर्ण अधिकाऱ्यांना आणून इथं हे पाईपलाईनची मोजमाप करून हे काम मी चालू करण्याचं भैयांकडनं करून गेल्यावर तुम्हाला आश्वासन देतो.
मग ते सांगतोय ताई की 2 दिवसात मी हे सोमवारी त्या साहेबांना सांगून इथं वैयक्तिक आणून दाखवून ते मंजूर भैयांकडनं करून गेलं आणि हे लवकरात लवकर पाण्याच्या पाईपलाईनचं काम मी अनु भैया यांच्या मार्फत लवकरात लवकर चालू करून तुमची समस्या सोडवायचा पूर्णपणे प्रयत्न करेल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.